काँग्रेस नेते शिरीष कुमार कोतवाल यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश. मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. मला पत्नी मिळवून द्या, तुमचे उपकार विसरणार नाही, लग्नासाठी तरुणाचे शरद पवारांना साकडे. अकोल्यातील तरुणाची अनोखी विनंती. महाराष्ट्रातील ही गंभीर सामाजिक समस्या, ग्रामीण भागात मुलांना मुली मिळत नाही, शरद पवारांना लिहिलेल्या पत्रावर अनिल देशमुखांची प्रतिक्रिया. निवडणुकीतून पिपाणी चिन्ह वगळलं. शरद पवारांच्या पक्षानं केलेली तुतारी चिन्हाला साधर्म असणार, पिपाणी चिन्ह गोठवण्याची मागणी आयोगाकडून मान्य. पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाचा पिपाणी चिन्ह वगळल्यानंतर रोहित पवारांचं ट्विट करत निवडणूक आयोगाचे मानले आभार. परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांनी दिलेल्या अल्टिमेटम नंतर दहिसर टोल नाका 50 मीटरनं स्थलांतरित. या हालचालीनंतर शिवसेना पदाधिकाऱ्यांनी साजरा केला आनंदोत्सव. बेलापूर मतदारसंघात 51 जागांपैकी 34 ते 35 जागा भाजप जिंकेल, आमदार मंदा म्हात्रे यांनी व्यक्त केला अंदाज. भंडाऱ्यातील आंबेडकरवादी राजकीय पक्षांची पालिका निवडणुकीसाठी तयारी, पत्रकार परिषदेत घोषणा. आझाद बहुजन रिपब्लिकन आघाडी नावानं लढणार, पत्रकार परिषदेत घोषणा. गंगापूरचे माजी उपजिल्हा प्रमुख अविनाश पाटील यांची ठाकरेंच्या शिवसेनेत घरवापसी. भाजप सोडून पुन्हा ठाकरे सेनेत पक्षप्रवेश. अविनाश पाटील यांनी गंगापूर नगराध्यक्षपदाची उमेदवारी. उल्हासनगर महापालिका निवडणुकीत वंचित सर्व जागा लढवणार, कार्यकर्त्या मेळाव्यामध्ये प्रवक्ता सोनू पवार यांनी केली घोषणा. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.